जय भीम नवोदय. बघूया आजचं बातमीपत्रक. गेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला आम्ही जातीयवादी पक्षाला विरोध म्हणून महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता, पण या विधानसभेला आमचा विचार नाही केला तरी स्वबळावर निवडणूक लढू असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरवादी पक्षाने दिला आहे. विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर कोल्हापुरात शाहू स्मारक भवन येथे हा मेळावा संपन्न झाला. यावेळी अनेकांनी आपली मते व्यक्त केली.
विधानसभा निवडणुकांना सामोरे जात असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरवादी या पक्षाने लोकसभेमध्ये इंडिया आघाडीशी युती केली होती. भारतीय संविधानाचं रक्षण करण्यासाठी आणि जणू या देशावर संघवादी आणि जातीयवादी पक्षाने कब्जा केलेला आहे तो हाणून पाडण्यासाठी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाऊ निकाळजे यांचा लोकसभेमध्ये हा निर्णय होता. परंतु येणाऱ्या काळात विधानसभेला सामोरे जात असताना कोल्हापूर जिल्ह्यातील 10च्या 10 मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरवादी या पक्षाच्या वतीनं आम्ही आमचे उमेदवार घोषित करत आहोत. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या ऐतिहासिक दसरा चौकातील शाहू स्मारक भवन इथल्या या निवडणूक निर्धार मेळाव्यात कोल्हापूर जिल्ह्यातल्या 10 मतदारसंघाचे अध्यक्ष आणि प्रभारी यांची घोषणा झालेली आहे. पक्षामध्ये जवळपास 700 ते 800 लोकांनी प्रवेश केलेला आहे आणि या पक्षाकडं लोकांचा आणि समाजाचा स्वाभिमानी बाण्याचा कल वाढलेला आहे. कार्यकर्त्यांना युतीच्या नावाखाली जखडून ठेवण्यापेक्षा त्यांच्या राजकीय इच्छाशक्तीला चालना देण्यासाठी आणि त्यांचा स्वाभिमान जपण्यासाठी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशाने येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील 10 मतदारसंघावर उमेदवार देतो. ही आम्ही घोषणा आज पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा सुनीताताई चव्हाण, दादासाहेब ओवाळ, कैलास जोगदंड, प्रियदर्शिनी निकाळजे यांच्या प्रमुख उपस्थितीत देत आहोत. तरी पक्षाचा निर्णय आमच्यासाठी कार्यकर्त्यांच्यासाठी अंतिम राहील.
आज इथे जो मेळावा झालेला आहे, निर्धार मेळावा, हा निर्धार कसला आहे तर 2024च्या ह्या जे निवडणुका येणार आहेत त्या निवडणुकांमध्ये विधानसभेला आपले उमेदवार आपण उभे करणार आहोत. यापूर्वीच इलेक्शन झालं जे लोकसभेचं होतं आणि त्या लोकसभेत आपण महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला होता, कारण त्यावेळेला आपला एकच उद्देश होता की जातीवादी संविधानाचे जे मारेकरीच म्हणा, संविधानाचे मारेकरी असलेला BJP पक्षाला आपल्याला सहयोग द्यायचा नव्हता आणि म्हणून आपण महाविकास आघाडीला सपोर्ट केला होता. परंतु आता यापुढे केवळ आम्ही सपोर्ट देऊन थांबणार नाहीत. आमची अपेक्षा अशी आहे, जर आम्ही तुम्हाला पाठिंबा देतोय तर तुमच्याकडूनही आमची अपेक्षा आहे. बाबासाहेबांनी म्हटलं होतं की शासनकर्ती जमात व्हा, मग आमची जमात कधी होणार आहे? तुम्ही जर आम्हाला अशा प्रकारे डावलत राहिला, यूज अँड थ्रो करत राहिला तर आम्हाला ते चालणार नाही. आमचा पक्ष आमच्या स्वतःच्या ताकदीनिशी लढणार आहे.